नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात छत्रपती शिवराय प्रतिष्ठानाच्या सामुदायिक विवाह सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर,
मिसळ मसालेही उपलब्ध.
शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता एफ एकोणनव्वद, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
छत्रपती शिवराय प्रतिष्ठान सामाजिक संस्था लोणावळ्याच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन अठ्ठावीस एप्रिल रोजी होत आहे. गेली अठरा वर्ष समाजात लग्न कार्यास होणाऱ्या अमाप खर्च वाचवा. मुलामुलींचे आईवडील लग्नासाठी कर्ज काढतात, जमिनी विकतात, पण जर त्यांनी सामुदायिक विवाह सोहळ्यात मुलामुलींची लग्न लावली तर हा वायफळ खर्च वाचू शकतो. या उद्देशाने सामाजिक कार्यकर्ते संस्थापक प्रकाश गवळी, गुलाब मराठे, नरेश खोंडगे, गिरीधर पाटणकर यांनी पुढाकार घेत सोहळा समिती सुरू केली. या समितीच्या माध्यमातून दोनशे सदुसष्ट जोडपी आत्तापर्यंत विवाहबद्ध झाली आहेत. यावर्षीही अनेक जोडपी विवाहबद्ध होत असून यावेळी वधूसाठी मंगळसूत्र, जोडवी, नथ, हिरवा चुडा, हळदी, साखरपुडा साडी, लग्नाचा शालू, घड्याळ, चपला देण्यात येणार आहे. वरास साखरपुडा व लग्नाचा पोशाख, घड्याळ, संसार उपयोगी भांडी, टी व्ही, फ्रीज, मिक्सर आणि इतर वस्तू दिल्या जाणार आहेत. याचबरोबर हळदी, साखरपुडा व लग्नातील सर्व धार्मिक विधी, खर्च व साहित्य, वऱ्हाडी मंडळीच्या जेवणखान सेवा, सर्व व्यवस्था सामुदायिक विवाह सोहळा समिती व दानशूर व्यक्तीद्वारे करण्यात येणार आहे. यामध्ये माजी नगरसेवक गिरीश कांबळे, मनीषा गिरीश कांबळे, सुधीर पारेठे, अभय पारेख, भाजपा महिला आघाडी अध्यक्षा विजया वाळंज, उद्योजक विनोद बच्चे, राष्ट्रवादी महिला आघाडी अध्यक्षा उमा मेहता, काळूराम मुजुमदार, रवींद्र साठे, सुनील हरपुडे, अरविंद परदेशी, लहू गायकवाड, राष्ट्रवादी अजित पवार गट लोणावळा शहर अध्यक्ष विलास बडेकर, माजी नगरसेविका दीपाली गवळी, अंजना कडू, बाळासाहेब पायगुडे आदींचे सहकार्य लाभत आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हा विवाह सोहळा भैरवनाथ मंदिर गावठाण लोणावळा येथे संपन्न होत आहे.
नमस्कार, मी छत्रपती शिवराय प्रतिष्ठान सामाजिक संस्था ही गेले अठरा वर्षापासून आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आप्पा गवळी यांच्या अथक परिश्रमाने आणि यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या संकल्पनेतून गेले दोन हजार सात साली स्थापन झालेल्या संस्थेमार्फत गेले अठरा वर्ष या लोणावळ्याचे ग्रामदैवत भैरवनाथ देवस्थानच्या प्रांगणामध्ये अठरा वर्ष सतत लग्न लावत आले, सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, करत आलेलो आहोत आणि हा सामुदायिक विवाह सोहळा असाच पुढे चालू राहणार आहे. यावर्षी आजच या ठिकाणी अकरा जोडप्यांना या ठिकाणी लग्नाचा बस्ता वाटप केलेला आहे. त्यामध्ये मुलाला सफारीचा कपडा आणि साखरपुड्याचा ड्रेस, त्याबरोबर मुलींना शालू, हळदीची साडी, साखरपुड्याची साडी, परकर ब्लाऊज, चप्पल, बूट, मोजे, मुंडावळ्या, बाशिंग या सर्व देण्यात आलेले. त्याचबरोबर अठ्ठावीस एप्रिलला याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सामुदायिक विवाह होणार आहे आणि त्यानिमित्त ज्या जोडप्यांनी या ठिकाणी आज बस्ता घेतलाय, ज्यांनी नोंद केली, ज्यांचा या ठिकाणी विवाह होणार आहे त्यांच्याकरता सोन्याचे मणिमंगळसूत्र, मुलाला हातातलं घड्याळ, त्याच मुलीला हातातलं घड्याळ, त्याचबरोबर संसार उपयोगी भांडी, टी व्ही, फ्रीज, मिक्सर हे सर्व संस्थेमार्फत या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि अठ्ठावीस तारखेला जो विवाह सोहळा होणार आहे तो पूर्ण पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विधिवंत असा सोहळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि त्याकरता सर्व वरदेवांची या ठिकाणी गोबर घोड्यांची मिरवणूक या डीजे लावून किंवा बँड पथकाच्या गजरामध्ये या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर आलेल्या सर्व वऱ्हाडी मंडळींसाठी सकाळी सकाळपासून चहा नाश्त्याची व्यवस्था आहे. त्याचबरोबर दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत आलेल्या सर्व वऱ्हाडी मंडळांना तसेच गावातील सर्व लोकांना या ठिकाणी भंडाऱ्याची व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्याचनंतर संध्याकाळी पाच वाजता लग्न सोहळा संपल्यानंतर त्यांना सरबतची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लग्न सोहळा झाल्याबद्दल संस्थेमार्फत या सोहळ्यातल्या जोडप्यांना संस्थेमार्फत सर्टिफिकेट देण्यात येणार आहे, प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. आणि असा हा कार्यक्रम गेले अठरा वर्ष लोणावळ्याकरांच्या लोकवर्गणीतनं, हे मी मुद्दाम सांगतो की हा कार्यक्रम कोणी एकटा करत नसून हा संकल्पना आपणची आहे. गुलाबराव मराठे यांच्याबरोबर आमचे अध्यक्ष अध्यक्ष आहे, आमचे खजिनदार आहे गिरीधर पाटणकर आहेत, लोणावळ्याचे पोलीस पाटील प्रकाशजी आरपुडे आहेत, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, मेन म्हणजे आपणच्या जास्त मार्गदर्शनाखाली, कारण त्यांचा परिश्रम जास्त आहे, मेहनत जास्त आहे, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्व काम करून या ठिकाणी गोरगरीब जनतेचं या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा लावत आहे. असेच आणि सर्व देणगीदार आणि हितचिंतक या सर्वांचं मी अशाच सहकार्याबद्दल संस्थेच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि हा यापुढे हा कार्यक्रम असाच चालू राहील याकरता सर्व लोणावळेकरांनी आम्हाला स-, सदैव तत्पर सहकार्य करत राहावे अशी मी विनंती करतो, आग्रह कर, आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.